वक्रतुंड महाकाय सुरकुटी समप्रभन निर्विक्रम कुर्मी देव सर्वकार्य सुशरोदा आज पुणेकर आणि तांबे या दोन्ही परिवाराच्या आनंद जीवनातील एक आनंदाचा क्षण आज या दोन्ही परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेस मान देऊन या ठिकाणी या दोन्ही परिवारावरती मनापासून प्रेम करणारे त्यांचे अपतिष्ट नातेवाईक पै पावले सगळे सोयरे या आज, आज आपल्या सर्वांच्या साक्षीने भारताची कन्या भारतीय बेसबॉल संघाचे कर्णधार त्याचबरोबर शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराची मानकरी चिरंजीव सौकांचनी रेश्मा आणि प्राध्यापक चिरंजीव संतोष आज आपल्या सर्वांच्या साक्षीने वैवाहिक जीवनात प्रवेश करत आहेत आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना या भावी वैवाहिक जीवनासाठी माझ्याकडून माझ्या परिवाराकडून माझ्या गावात वतीने त्यांना गोड गोड शुभेच्छा देतो त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्याकडून आई वडिलांची सासू सासऱ्यांची समाजाची राष्ट्राची सेवा घडू त्यांच्या सर्व इच्छा इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ त्यांची सर्व स्वप्न सत्यात उतरू आणि त्यांना उत्तम संतती प्राप्त हो याच शुभेच्छा देतो या ठिकाणी आम्हाला बोलवलं या दोन्ही परिवाराने आमचा मान सन्मान केला आदर सत्कार केला त्याबद्दल दोन्ही परिवाराचा आम्ही ऋण व्यक्त करतो या ठिकाणी या ठिकाणी खूप उशीर झालेला आहे असं वाटलं बा असा डायलॉग आणत गाय पण तिथे कीर्तन जर बोलायला कीर्तनकार आहेत दादा तुम्ही होऊन आलाय आमच्या कन्याला तुम्ही दत्तक घेतलेले असे अनेक तुमच्यासारखे दहाशो लोक निवडले तर नाशिकच्या माणसांचं काय नवर जो घेतलाय नवरी नाशिक काय करते मनमाड काय करतोय आणि खरंच तुमच्या मनापासून आम्ही बारामतीकर खरंच ऋण व्यक्त करतो आमच्या कन्याला तुम्ही पाठबळ दिलं अशीच पाठबळ देणारी माणसं बारामती तालुक्यात सुद्धा आहेत त्यात लांच एक उदाहरण सांगतो लाख रुपये दिले तात्या तात्या सुद्धा आमच्या पडद्या हिरो बाळासाहेब रामराव सुभाषराव जरी पडद्यावर दिसत असले तुम्ही सगळे बसलेली हिरोय मला डायलॉग मना सांगितला मी एकाच मिनिटात डायलॉग घालतो तुमच्या माहितीसाठी सांगतो ज्यांनी मदत केली आमच्या रेशमाला त्यांनी मदत केली नाही आशीर्वाद जरी दिले त्यांच्या माहिती माहितीसाठी सांगतो आजच्याकडून बापाकडे चाळीस शाखारी जमीन होती गावचा ना पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस शाखारी केली त्यांची श्री व्यावळ दे राहिले पाच एकर फुकीन एक एक जण नजर पुरा करीन कुणी लढा असा माझा डायलॉग महाराष्ट्रात फेमस आहे पण खरच रेशमाच्या बापानी जमीन विकली पण तिला क्रीडा अधिकारीच बनवून दाखवली त्या बापासाठी जोरदार काळ वाजवा या ठिकाणी खरच खूप चांगलं जाणं भाऊ शर्मा नाही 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 अहो किती वेळ बोलायचं ही <laughs> म्हणते की कशाला बोलाव काय चांगला <laughs> आणि संतोष सरांबद्दल सांगतो त्या दिवशी रेश्माची मुलाखत घ्यायला आम्ही बाळासाहेब सुभाषराव रामबाव आलो आणि रेश्मा म्हणलो रेश्मा तू एकदम कणखरपूर घे आमची कन्या आहे आपल्या मातीतली कन्या आहे कोण नवरदेव प्राध्यापक आहे ना त्याला म्हणायचं तू व्यायाम करत नसला हिंदीचा प्राध्यापक आहे तू डॉक्टर होणार आहे व्यायाम कर व्यायाम करून घे आणि जे नवरदेव आहे ना ते आमच्या समोर उभा आहे ती माहिती सांगायचं असं तस सांगा म्हणायची तांबेसर असल तांबेसर तस बघा पुरी गडावण्यासाठी फोर आम्हीच दाखवतात दुसऱ्याच्या मोटरसायकली तिसऱ्याचे कपडे घालतात हिंडत्यात पुरी पाठवतात पुरी फासत्यात पण ह्या माणसाने खरी मदत केली आणि पावण्या लावण्या प्रेम केलं त्या माणसावर मग रेश्मा तर काय करणार नाही ज्या रेश्माला चांगलं वाईट कळत भारतातल्या प्रत्येक राज्यातल्या मुली तिच्या हाताखाली काम करतात त्यांचं संघटन काम करण्याचं आपल्या लिक करतय त्या लकरासाठी आणि नवीन आपल्या जावयासाठी जोरदार टाळा वाजवा या दोन्ही उमेदवारांना आमच्या गव्हर्मेंट फिंट प्रोडक्शन प्रस्तुत चांडा चौकरीच्या संपूर्ण टीमच्या वतीने मामा बाप्तरीच्या वतीने बाळासाहेब सुभाषराव रामबाळ यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद